ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी चोवीस तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका.
धन्वंतरी multi speciality hospital. उपलब्ध सुविधा: मेडिसिन विभाग, पंधरा बेड्सचे सुसज्ज I C U, E C G, two D echo, P F T, अस्थिरोग विभाग, ॲक्सिडेंट, कृत्रिम सांधेरोपण, दुर्बिणीद्वारे शस्त्रक्रिया, मणके विकार आणि शस्त्रक्रिया, सुपर स्पेशालिटी विभाग, plastic surgery, cancer surgery, neuro surgery, paediatric surgery, surgery विभाग, दुर्बिणीद्वारे तपासणी आणि शस्त्रक्रिया. Dhanvantari multi speciality hospital, Tajne Mala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर. फोन नंबर शून्य चोवीस पंचवीस बावीस पंच्याहत्तर चौऱ्याहत्तर तसेच बावीस पंच्याहत्तर पंच्याहत्तर. मोबाईल नंबर चौऱ्याहत्तर नव्याण्णव सतरा अडुसष्ट चौसष्ट.
संगमनेरची बाजारपेठ व्यापाऱ्यांच्या त्यागामधनं आणि कष्टामधनं फुलली आहे. सध्या सण उत्सवाचे दिवस सुरू आहेत, त्यामुळे व्यापाऱ्यांनी आपली एकजूट कायम दाखवावी. जर विनाकारण संगमनेरच्या व्यापाऱ्यांना ब्लॅकमेल करून विनाकारण कोणी त्रास देत असेल तर त्यांचा बंदोबस्त केला जाईल, असा इशारा आमदार अमोल खताळ यांनी दिला. संगमनेर शहरामधील मोहनलाल बन्सीलाल दर्डा यांच्यामार्फत एका किरकोळ किराणा विक्री दुकानामध्ये भेसळयुक्त गूळ विक्री होत असल्याची तक्रार अहिल्यानगर येथील अन्न आणि औषध प्रशासन विभागाला केली होती. त्यानंतर अन्न औषध प्रशासन विभागाचे अधिकाऱ्यांनी संगमनेरमध्ये येऊन दर्डा यांच्या सिद्धी शुद्ध नैसर्गिक गुळाची तपासणी केली. त्याचे नमुने शासकीय प्रयोगशाळेमध्ये तपासण्यात आले. त्यात सदरचा गूळ हा प्रमाणित असल्याबाबत तपासामध्ये निष्पन्न झालाय. त्यांचा अहवाल प्रमाणपत्र अन्न आणि औषध प्रशासन विभागाकडनं प्राप्त झालंय. तरी देखील काही जण दर्डा बंधूंना विनाकारण त्रास देत आहेत, त्यांच्यावरती कारवाई करण्यात यावी अशी मागणी संगमनेर व्यापारी असोसिएशनच्या वतीनं आमदार अमोल खताळ यांच्या जनसंपर्क कार्यालयामध्ये भेट घेत निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. यावेळी माध्यमांशी बोलताना आमदार अमोल खताळ म्हणालेत की संगमनेर शहरामधील व्यापाऱ्यांना कुठल्याही प्रकारचा त्रास होणार नाही याची मी वेळोवेळी काळजी घेत आहे. जर संगमनेरचे व्यापारी चुकीचे वागत असतील तर त्यांच्यावर सुद्धा कारवाई झाली पाहिजे या मताचा मी आहे. परंतु विनाकारण जर व्यापाऱ्याला ब्लॅकमेल करून काही जण त्रास देऊन आपल्या तुंबड्या भरण्याचं काम करत असतील तर अशा तक्रारी माझ्याकडे प्राप्त झालेल्या आहेत. मात्र जर इथून पुढे जर कोणी व्यापाऱ्यांना ब्लॅकमेल करून त्रास देण्याचा प्रयत्न करतील तर त्यांनी थेट माझ्याशी संपर्क साधावा. व्यापाऱ्यांच्या पाठीमागे राज्यामधील महायुती सरकार आणि संगमनेरचे लोकप्रतिनिधी या नात्यानं मी भक्कमपणे उभा आहे.
असा विश्वास आमदार अमोल खताळ यांनी व्यक्त केला. संगमनेरच्या व्यापाऱ्यांनी त्यागामधनं आणि कष्टामधनं ही संगमनेरची बाजारपेठ उभी केली आहे. त्यामुळे जर चुकीचं काम करणाऱ्यांना अधिकारी पाठबळ देत असतील तर त्या अधिकाऱ्यांवर सुद्धा कारवाई केली जाईल, असा इशारा आमदार खताळ यांनी दिला. ते म्हणालेत की जर इथून पुढे कोणी व्यापाऱ्यांना वेठीस धरण्याचा प्रयत्न केला तर त्यांना महायुती स्टाईलनं उत्तर दिलं जाईल, असा इशारा देखील त्यांनी दिला. सध्या इथून पुढे जर कोणी व्यापाऱ्यांना त्रास देत असेल तर त्यांच्यावरती निश्चितपणे कडक कारवाई करण्याबाबतच्या सूचना अन्न औषध प्रशासन आणि पोलीस प्रशासनाला देण्यात आल्यात. इथून पुढील काळामध्ये संगमनेर दहशतमुक्त आणि भयमुक्त होण्यासाठी सर्व व्यापाऱ्यांनी एकत्रित राहून ही एकजूट कायम दाखवावी, असं आवाहन आमदार खताळ यांनी केलं. तर यावेळी संगमनेर व्यापारी असोसिएशनचे अध्यक्ष योगेश कासट तसेच उपाध्यक्ष सुमेध संत, सेक्रेटरी शरद गांडोळे, ओंकारनाथ भंडारे, श्री गोपाल पडतानी तसेच ज्ञानेश्वर करपे, शिरीष मुळे, सुमतीलाल दर्डा, संतोष दर्डा तसेच विलास दर्डा, वैभव दर्डा, गुरुनाथ बापते, विशाल पडतानी, आनंद दर्डा, आशिष राठी, रवी धात्रक, नितीन गुंजाळ, सचिन शिंदे, सुजित खटोड, गिरधारी अस्वा, प्रकाश वालझाडे, प्रशांत कासट, सचिन राठी यांच्यासह संगमनेर शहरामध्ये व्यापारी इथे मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
तिने व्यापारी बंधू भेटीसाठी आले होते. व्यापाऱ्यांना कुठल्याही प्रकारचा त्रास होणार नाही याबाबत मी सुद्धा वेळोवेळी जाहीर भाषणातून असेल, कार्यक्रमातून असेल सांगितलं होतं. आणि मागील काही वर्षापासून संगमनेरमध्ये एक प्रथा पडलेली आहे व्यापाऱ्यांना ब्लॅकमेल करण्याची. व्यापारी जर कोणी चुकीचं वागत असेल तर कारवाई झाली पाहिजे, परंतु ब्लॅकमेलिंग करून स्वतःचा तुंबड्या भरण्याचा काही लोकांचा कार्यक्रम इथं सुरू आहे. अशा काही तक्रारी यापूर्वी माझ्याकडे आल्या होत्या आणि आज जे गुळ रॅपिंग संदर्भातला विषय असेल किंवा इतर बाबतीत सुद्धा ज्या काही तक्रारी आल्या त्या तक्रारी अतिशय गंभीर स्वरूपाच्या असून आज व्यापारी सर्व सहकाऱ्यांना मी आश्वासित करू इच्छितो की यापुढे कुठल्याही व्यापाऱ्याला जर कोणी ब्लॅकमेल करत असेल, त्रास देत असेल, त्यांनी माझ्याशी संपर्क करायचा आहे. त्यांच्या पाठीशी शंभर टक्के महायुतीचं सरकार आणि संगमनेरचा लोकप्रतिनिधी म्हणून मी त्यांच्या पाठीशी आहे. हे करताना आपण सुद्धा सर्वांनी काळजी घ्या. मला विश्वास आहे, खात्री आहे, संगमनेरची बाजारपेठ तुम्ही लोकांनी त्यागातून, परिश्रमातून, शून्यातून उभी केलेली बाजारपेठ आहे. त्यामुळे निश्चितच तुम्ही लोक चांगल्या पद्धतीने काम करताय आणि अधिकारी सुद्धा काही जर अशा चुकीच्या प्रवृत्तीला, चुकीच्या व्यक्तींना पाठबळ देत असतील तर त्या अधिकाऱ्यांवरती सुद्धा कारवाई करण्यात येईल, त्यांना समज देण्यात येईल. यापुढे संगमनेरातील व्यापाऱ्यांना कुणी वेठीस धरू नका. जर वेठीस धरण्याचा प्रयत्न केला तर मग त्यांना उत्तर माझ्या स्टाईलमध्ये, महायुती स्टाईलमध्ये आम्ही त्यांना उत्तर देऊ. आणि पुन्हा व्यापाऱ्यांना सांगतो.
चांगल्या पद्धतीने आपला व्यापार संगमनेरात फुलतोय. आता सणाचे उत्सवाचे दिवस आहेत, त्यामुळे अशा बॅड लोकांना
जीएसटी कमी केलं, जीएसटी कमी केलं आहे.
अजिबात काही घाबरू नका. केंद्रातील मोदी सरकारपासून तर जी कालपर्यंत खंत होती संगमनेरला, संगमनेरातील आमदार सुद्धा आता आपला झालाय. त्यामुळे तुमच्या हक्काचा हक्काचं कार्यालय तुमचा, हक्काचा माणूस तुमचा आहे, त्यामुळे अजिबात काळजी करू नका. जे कोणी त्रास देईल त्यांच्यावरती कायदेशीर कारवाईबाबतच्या सूचना सुद्धा आपण पोलीस प्रशासनाला असेल, अन्न सुरक्षा विभागाला असेल, त्यांना दिलेल्या आहेत. फक्त व्यापाऱ्यांनी एकजूट अशीच राहून द्यावी. आपल्यातील एकजूट सुद्धा महत्वाची आहे. तर माझ्या आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे संगमनेर आता जे दहशतमुक्त भयमुक्त म्हणतोय आम्ही, ते झालं पाहिजे. यासाठी तुमचा सुद्धा पुढाकार आला पाहिजे. तर निश्चित तुम्ही सगळे आम्हाला साथ द्याल याची खात्री आहे. धन्यवाद.
असतात. आणि आताच मोहनलाल बन्सीलाल दर्डा यांच्या गुळाचे सॅम्पल हे उच्च प्रतीचे आले आहेत. त्यांचे प्रमाणित सगळे अहवाल आले असताना कोणी उपोषणाला बसत असेल आणि त्यानंतर एक हा त्रास देत असेल तर व्यापारी असोसिएशन हे कदापि सहन करणार नाही. ब्लॅकमेलिंग हे होऊन देणार नाही संगमनेरामध्ये. त्याचप्रमाणे आपले अन्न पुरवठा अधिकारी यांनी आपल्याला फार मदत केली, वेळोवेळी आपल्याला ते मदत करतात आणि आपल्याला तेवढं सहकार्य त्यांचं आपल्याला लाभतं. अन्न सुरक्षावाले हे कायदेशीर कारवाई करत असतात. धन्यवाद.
आणि सर्व व्यापाऱ्यांनी एकत्र येऊन अशा पद्धतीचं एक मोठं आंदोलन या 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 परिस्थितीत उभं केलेलं आहे. तर ह्या सगळ्या गोष्टींचं निवारण करण्यासाठी आम्ही आज आमदार अमोलजी खताळ यांच्याकडे आलो, त्यांना निवेदनही दिलं आहे आणि अत्यंत चांगल्या पद्धतीने त्यांनी सगळ्या गोष्टी आमच्या ऐकून घेतल्या आणि व्यापाऱ्यांना एक चांगल्या पद्धतीने आश्वस्तही त्यांनी केलेलं आहे. तर अशा पद्धतीचं जे काही वातावरण आहे पब्लिकमध्ये, ज्या लोक दुसऱ्या कोणी येऊन लोकांना ब्लॅकमेल करण्याचा जो काही धंदा आहे तो बंद व्हावा अशा पद्धतीची भावना व्यापार क्षेत्रातून आहे. तर या सर्व गोष्टींचा आम्ही निषेध करतो आणि या आम्हा सर्व लोकांना चांगल्या पद्धतीने न्याय मिळेल. आणि सिद्धी कोळवर कोळवर जी मीडिया ट्रायल झालेली आहे ती मीडिया ट्रायल नाही, याच्यातले पॉझिटिव्ह माहिती घेऊन याच्या पॉझिटिव्ह न्यूज देखील आपण दिल्या पाहिजे अशा पद्धतीची भावना या ठिकाणी व्यक्त करतो. धन्यवाद.
शावी शेख, सी चोवीस तास, संगमनेर. ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग आपल्या सी चोवीस तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका.